हा बनतोय आपला स्पेशल असा चीज वडा.
सकाळी ॲक्च्युली आमचा फुलांचा व्यवसाय असल्यामुळे मी सकाळी दादरला जाते. मॅकडॉनल्ड्स वगैरे अशा गो- जागी खूप महागडे भेटतात, ते तुम्हाला स्टॉलवरही खाता येईल. डेटा अनालिस्ट आहे अ, एक कॉर्पोरेट एम एन सी कंपनीमध्ये, तिथून.
हा. नमस्कार मंडळी, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Journey With Prinay या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आलोय मी जोगेश्वरीच्या कोकणनगर विभागामध्ये आणि आपण काही ना काही नवीन एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न आपल्या व्हिडिओमधून करतच असतो. आज या अगोदर आपण पंकजच्या बिझनेसला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला होता आणि आज आपण आलेलो आहोत वडापावमध्ये. एक तरुण ताई आहे जिने आपला वडापावचा नवीन व्यवसाय इकडे सुरू केला आहे. त्याचबरोबर वडापाव असेल, भजी असेल, कटलेस असेल, त्यामध्ये त्याच्यात अनेक नवीन नवीन व्हरायटीजसुद्धा आणलेल्या आहेत. सो आज बघूया तिच्याकडे काय काय मिळतं आणि एकूणच त्यांच्या पूर्ण या दुकानाला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया या व्हिडिओचा. आता जोगेश्वरीच्या कोकणनगर या विभागामध्ये हा जो रस्ता समोर जातोय तो आहे सर्वोदयनगरला जाणारा आणि इथून हा रस्ता जो जातो तो जातो म्हाडा कॉलनीमध्ये आणि वर्दळीचा विभाग आहे. आणि इथेच हे छोटंसं स्टॉल आहे ताईचं, ज्याचं नाव आहे माऊली वडापाव. सो आपण जाऊन आज माऊली वडापावला भेट देणार आणि बघणार आहोत तिकडची टेस्ट आणि एकूणच काय काय वस्तू त्यांच्याकडे मिळतात. तर नमस्कार ताई, आपलं नाव ताई
नमस्कार. निशा लाड.
आणि हा व्यवसाय आपण कधीपासून सुरू केलाय
सात महिने झाले.
आणि काय काय मिळतं आपल्याकडे?
अ, वडापाव आहे, चीज वडापाव, शेजवान वडापाव, पुन्हा अ, मेयोनीज वडापाव आहे, कटलेस आहे, बटाटा भजी, कांदा भजी, अ, मंचुरियन आहे, मिरची भजी आहे, असे वेगवेगळे प्रकार वडा वडापावचे वेगवेगळे प्रकार भेटतात.
म्हणजे बऱ्याच व्हरायटी आहेत आपल्याकडे. ओके, आणि मग धंदा करावासा का वाटला तुम्हाला?
ॲक्च्युली पहिल्यापासून मी बिझनेस ओरिएंटेड आहे.
ओके
मी पहिल्यापासून मला बिझनेसचीच खूप आवड होती. मी जॉबशी एवढं रिलेटेड कधी गेली नाही, तरी पण मी सेवन टू टेन इयर्स मी जॉब केला.
ओके.
प्लस मला व्यवसाय करायची इच्छा असल्यामुळे माझा पहिला आम्ही फ्लॉवरचा व्यवसाय स्टार्ट केलेला. त्याच्यानंतर मला फूडमध्ये खूप इंटरेस्ट होता, because मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं, बट सम रिझन्स ते नाही पॉसिबल झालं. सो मी मग फूड बिझनेसमध्ये जाण्यासाठी मी मग असा विचार केला की काहीतरी इथे ह्या लाईनमध्ये तरी प्रॉपर असं वडापाव वगैरे नव्हता, तर त्या अनुषंगाने मी वडापाव वगैरे स्टार्ट करायचा प्रयत्न केला.
आता की आता सात महिने झाले, तर कसा रिस्पॉन्स आहे एकूणच इकडे?
फर्स्ट मंथ तरी एवढा रिस्पॉन्स नव्हता, because मी पहिलेच होती इथे आणि लोकांना जर मार्केटमध्ये आपल्याला जर तेवढं स्टे करून राहायचं असेल तर आपल्याला तेवढा एक्सपिरियन्स पण मस्ट आहे. सो मी आता सेवन मंथ झाले तरी सेकंड मंथपासून खूप चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटतोय लोकांचा आणि प्लस काही कस्टमर्स जे आहेत ते रेग्युलर येत आहेत, सो त्यांचा ट्रस्ट पण बिल्ड केल्यासारखं फील होत आहे.
आणि स्टार्टिंगला जेव्हा तू सुरू केलं होतं तेव्हा I think vada pav आणि भजी वगैरेच होती.
हा, वडापाव आणि कटलेस आणि फक्त बटाटा भजी होती. त्यानंतर मी हळूहळू एक एक क्लायंट, जसे कस्टमरचे काही रिव्ह्यूज आले त्याप्रमाणे मी वेगवेगळ्या गोष्टी ट्राय केल्या.
आणि आता स्पेशल चीज आणि मेयोनीज वडापाव सुरू केला आहेस.
हा, cheese mayonnaise vada pav just six fifteen days झाले आहेत मी स्टार्ट केलंय करण्यासाठी.
आणि आपला वडापाव कसा आहे आपल्याकडे?
वडापाव अठरा रुपये आणि हे कटलेस पण अठरा आहे.
कटलेट?
Cheese vada pav twenty five rupees आहे. रिझनेबल रेट्स आहेत अकॉर्डिंग एरिया.
ओके ओके. तर ताई, दिवसाची सुरुवात आपली कशी होते रोजची?
सकाळी ॲक्च्युली आमचा फुलांचा व्यवसाय असल्यामुळे मी सकाळी दादरला जाते. दादरवरून आले की सात वाजेपर्यंत, त्याच्यानंतर माझा जॉब असतो. मी एक डेटा अनालिस्ट आहे एक कॉर्पोरेट एम एन सी कंपनीमध्ये.
हा,
तिथून आल्यानंतर मग मी साडेसहा वाजता इथे माझा वडापावचा बिझनेस करते.
ओके. आणि इथे किती वाजेपर्यंत असतेस?
इथे मी पावणे सात सात वाजता ओपन करते, सात ते दहा पर्यंत मी रेग्युलर असते आणि सॅटर्डे संडे ऑफ असल्यामुळे ऑफिसला मी पाच वाजता लावते ते दहा वाजता बंद करते सॅटर्डे संडे.
आणि रात्री पुन्हा जाऊन मग किती वाजता झोपायला एकूणच पूर्ण या दिवस?
हा, इथून आवरल्यानंतर मग आमचं फुलांचं काही काम असतं, ते झाल्यानंतर आम्ही अकरा बारा वाजता तरी झोपायला.
आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात पुन्हा सकाळी चार वाजता.
सकाळी चार वाजता उठून पुन्हा दादर.
ओके. ताई, तुझ्यासोबत मी रोज दादांना सुद्धा बघतो, तर काय सांगशील त्यांच्याबद्दल? त्यांची कशी हेल्प होते तुला एकूणच याच्यामध्ये?
ऍक्च्युली आम्ही चार चार सिस्टर्स आहोत आणि सगळ्या सपोर्टिव्ह आहेत, खूप छान सपोर्ट करतात मला माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा. सो माझ्या सेकंड सिस्टरचे हे हजबंड आहेत आणि तेही जॉब करतात, he is accountant.
ओके,
And दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जॉब करून दोघंही करतोय, तर मला एक असा म्हणजे प्रॉपर बॅकअप पाहिजे होता की कोणी माझ्यासोबत काम करेल त्या प्रॉपर वेळेमध्ये. सो तेही खूप चांगला सपोर्ट करतात. ते साडेसात वाजता येतात, साडेसात ते दहा तेही खूप चांगला सपोर्ट करतात. भाजी बनवायचं वगैरे काही असेल तर माझी बहीण करते, ती चांगलं म्हणजे प्रॉपरली आम्ही चौघी बहिणी आणि जे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत या गोष्टीमध्ये मला आम्हाला पूर्णपणे सपोर्ट आहे.
सगळे इन्व्हॉल्ड आहेत म्हणजे एकूणच.
हो.
आणि आता पुढे आणखीन काय काय करण्याचा प्लान आहे?
पुढे ऍक्च्युली मी जेव्हा हा बिझनेस ओपन करायचा एक नरेटिव्ह सेट केला होता, त्याच्यामध्ये मला खरं तर मला तंदूर वडापाव ठेवायचा होता, बट अकॉर्डिंग एरिया वाईज मी म्हणजे मी पहिला हे केलं, सर्वे केलं की कुठे काय चांगलं भेटतंय. तर ह्या जोगेश्वरीमध्ये तंदूर वडापाव कोणी नाही म्हणजे हे करत आहे, सेल करत आहे. बट मला असं वाटलं की पहिला मी बेसिक गोष्टी सेल करायचं ट्राय करते, जेवढा माझा तिथे म्हणजे जम बसेल त्यानंतर मी ट्राय करायचा विचार केलाय. सो माझा असा नंतरचा प्लॅन एक टू थ्री मंथ्स नंतर मी एक तंदूर वडापाव ट्राय करणार आहे, जो प्रॉपर तंदूर भट्टीचा वडापाव असेल. आणि त्याआधी आता मी एक फिफ्टीन टू ट्वेंटी डेजमध्ये मी फ्रेंच फ्राईज ट्राय करते, जे फ्रेंच फ्राईज तुम्हाला मॅकडॉनल्ड्स वगैरे अशा जागी खूप महागडे भेटतात, ते तुम्हाला स्टॉलवरही खाता येईल, ते तुमच्यासाठी रिझनेबल असेल.
म्हणजे नवीन नवीन इनोव्हेशन तू करतेस तुझ्या या बिझनेसमध्ये.
हो हो.
इथे आपण बघतोय तर काही ग्राहक आपल्याला दिसत आहे. काय स्पेशल काय इथे, काय मिळतं इथे?
चायनीज भजी.
तुला आवडते का चायनीज भजी इकडची?
हो, खूप छान आणि सुंदर आणि चविष्ट आहे.
आणि काय काय चांगले आयटम्स मिळतात?
तसे वडापाव, भजीपाव.
आणि तुम्ही रेग्युलर येता का खायला?
हो, रेग्युलर.
सो अंकल, आप यहाँ पे रोज Vada Pav खाते हो क्या?
हाँ, रोज Vada Pav खाता हूँ, बहुत स्वादिष्ट Vada Pav है और इसके लिए आके खा रहा हूँ.
कैसा? Okay, thank you. Try करतोय आता चीज वडा. निलेश, कसा आहे चीज वडा? कशी आहे टेस्ट एकूण?
एक नंबर टेस्ट आहे.
आणि चीज पूर्ण डीप झालंय काय?
वड्याची आणि चीजची एक नंबर ग्रेव्ही एकदम मस्त स्वर्गीय झालेली आहे आणि त्याला मका टाकला याच्यामुळे छान टेस्ट आलेली आहे.
ओके, म्हणजे चीज वडापाव. आता ताई काय बनवते आहे तर गरमागरम मिरच्या, आणि अशा प्रकारे या मिरच्या तेलात सोडलेल्या आहेत. गरम गरम मिरच्या खाण्याची मजा काही वेगळी आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माऊली वडापाव या ताईच्या एका छोट्या बिझनेसला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये ताईने आपल्याला सगळ्याच गोष्टी सांगितल्या की तिच्या दिवसाची सुरुवात कशी होते. ताई खूप हार्डवर्किंग आहे. सकाळी चार वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत ती सतत काम करत असते. त्यामध्ये मग सकाळी उठून दादरला जाणे असेल किंवा त्याच्यानंतर ती आपल्या जॉबलाही जाते आणि तिथून ती सात वाजता परत येते. सात वाजता परत आल्यानंतर ती ही माऊली वडापाव जी तिची गाडी आहे वडापावची ती चालू करते आणि रात्री दहा वाजेपर्यंत ती इथेच असते. सो एकूणच हा खडतर प्रवास आहे आणि गेली कित्येक वर्ष ती हा प्रवास करते. सो तिचा हा नवीन व्यवसाय आपल्या जोगेश्वरी कोकणनगर इथे सुरू झालेला आहे. तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तिला मदत करू की तिचा हा व्यवसाय आणखीन छान वाढावा आणि एक मराठी उद्योजिका, एक मराठी मुलगी पुढे जावी, हीच आपली याच्या मागची एक अपेक्षा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ताईला या व्यवसायामध्ये आपल्याकडनं काहीतरी मदत होईल. आणि हा तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी काळ्या कलरचं खाली असलेलं बटन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल. आणि असंच प्रेम राहूया. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.